महाराष्ट्र सोडा, अवघ्या देशाला ज्याची वाट होती, म्हणजे ज्याची देश अख्खं वाट बघतोय, चार जूनचा इलेक्शन रिझल्ट, त्याचं एक्झिट पोल जे ते आलेलं आहे आणि महाराष्ट्रासह देशामध्ये कोणाचा बोलबाला राहिलेला आहे, जनतेचा कौल कोणाकडे जातोय, अब की बार तीसरी बार या अब की बार होगा एक नया चमत्कार. इंडिया आघाडी विरुद्ध एनडीए असा हा सामना होता. narendra modi विरुद्ध इंडिया आघाडीच्या हा सर्वत्व लढत होती. मात्र ह्या लढाईला अखेर आता फुल स्टॉप लागणार आहे, कारण चार जूनला रिझल्ट येणार आहे. पण एक्झिट पोलमध्ये कोणाचा बोलबाला आहे? सुरुवात करूयात जागा क्रमांक एक पासून. मराठवाड्याचा रिजन छत्रपती संभाजीनगर, इथं जे ते ठाकरे गटाचं पारडं जे ते जड दिसतंय आणि इथून एकूणच मराठवाड्यामधून धाराशिव, त्याचबरोबर हिंगोली, यवतमाळ, वाशिमचा पट्टा जो आहे तो ठाकरे गटाने काबीज केलेला आहे आणि त्याचबरोबर हिंगोलीसुद्धा. मात्र आता वळूयात आपण की इथं कोण अजून जिंकतंय, तर लातूर आणि नांदेड फिफ्टी फिफ्टी दिसतंय, पण लातूर जे ते भाजपकडे जाताना इथून एकूणच दिसतंय आणि नांदेड जे आहे ते काँग्रेसकडे झुकताना दिसतंय. त्यानंतर विदर्भ, नागपूर, रामटेक, त्याचबरोबर भंडारा गोंदिया, त्याचबरोबर अकोला, वर्धा आणि अमरावती भारतीय जनता पक्षाकडे जाताना इथं दिसतंय आणि एकूणच भाजपचा इथून विजय होताना दिसतोय. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसंच धुळे, जळगाव आणि रावेर हे भारतीय जनता पक्ष जो आहे तो जिंकताना दिसतोय आणि त्याचसोबत नाशिकमध्ये ठाकरे गटाचा विजय आणि नंदुरबारमध्ये congress पार्टी इथून जिंकताना दिसते आणि बुलढाणा जो आहे तो ठाकरे गटाकडे गेलेला आहे. वळूयात आपण पश्चिम महाराष्ट्राकडे. सातारा, म्हाडा आणि त्याचबरोबर कोल्हापूर, सोलापूर महाविकास आघाडीकडे प्रत्येकी दोन congress पार्टीकडे जागा गेलेल्या आहेत, दोन sharad pawar पक्षाकडे. हातकणंगले जो आहे तो ठाकरे गटाने मारलाय. त्याचसोबत कोकणमध्ये पारडं जड कोणाचं आहे? रायगड, रत्नागिरी दोघंसुद्धा ठाकरे गटाकडे गेलेले आहेत. त्यानंतर वळूयात आपण की कोणता पक्ष, तर मुंबईमध्ये काटेकी टक्कर दिसते, पण इथं तीन सीट भाजपकडे जात आहेत, दोन सीट ज्या आहेत त्या ठाकरे गटाकडे आणि एक सीट जी आहे ती प्रामुख्याची सीट शिंदेकडे जाताना दिसते. कल्याणची जागा सुद्धा शिंदेकडे जाताना दिसते, मावळची शिंदेकडे जाताना दिसते, त्याचबरोबर रामटेकची शिंदेकडे जाताना दिसते. आता उरला तो प्रश्न पालघर.